आम्ही एरियातले लेडीज आहोत आमच्याकडे नळाची खूप मोठी समस्या आहे नळाला पाणी येऊन नाही राहिलेलं आलंही तरी तिथून अर्धा तासामध्ये नळ जातो आमचा किती दिवसापासून एक दीड महिन्यापासून असंच सुरू आहे आणि वर्षभर झालं एक दिवसाआड नळ सुरू आहे वर्षभरापासून आम्ही टॅक्स वगैरे सगळं तर रेग्युलर करत आहोत आता काय आता काय मागणी आहे आम्हाला रोज पाणी पाहिजे आम्हाला एक दिवसाआड पाणी द्या पण पाणी आलं पाहिजे आमच्या नळाला आम्हाला सुद्धा पाणी मिळत नाही अर्धा तास नळ येतो आणि चालला जातो मग आम्ही पाणी कसं भरणार आहे आणि दुसऱ्या परिसरामध्ये म्हणजे कंटिन्यू चांगला चांगलं म्हणजे याच्यामध्ये न दोन तीन तीन वाजेपर्यंत नळ राहत तिकडले आणि आमचे घर दोन तास सुद्धा नाही राहत